नमस्कार मंडळी, तुम्ही असा कधी विचार केलाय का की दर महिन्याला येणारा पगार खात्यात जमा होतो, पण तो आकडा नक्की कुठून आला? तुम्ही वर्षाला जेवढा पगार कागदावरती कमवता आणि जो दर महिन्याला तुमच्या हातात येतो त्यात एवढा फरक नेमका का असतो? तुम्हाला असं कधी वाटतं का की कंपनीने तुम्हाला फसवलंय? पण सत्य थोडं वेगळं आहे आणि ते समजून घेतल्याशिवाय तुम्ही कधीच तुमच्या पगारावरती संपूर्ण हक्क गाजवू शकणार नाही. पगार म्हटला की सगळ्यात आधी नजरेत भरतो तो म्हणजे सीटीसी, कॉस्ट टू कंपनी. म्हणजेच कंपनी तुमच्यावर वर्षभरात नेमका किती खर्च करते. पण हे एक लक्षात ठेवा की हा खर्च तुमच्या बँक खात्यात जमा होत नाही. ते म्हणजे तुमच्या लग्नात दिलेल्या गिफ्ट पॅकमध्ये पाच किलो थर्मोकोल किंवा एक छोटीशी भेट मिळाली असं. सीटीसी हा पॅकेजचा आकर्षक झगमगाट असतो आणि इन हँड पगार हे त्यातलं सत्य. कंपनी जेव्हा तुम्हाला दहा लाख सीटीसी देते तेव्हा त्यातलं दहा लाख रुपये तुमच्या हातात येतं का? तर नाही. त्यातले अनेक भाग हे भविष्यासाठी राखून ठेवलेले असतात. P F, gratuity, bonus, insurance, tax आणि बरेच काही. मग उरतं काय? तुमच्या प्रत्येक महिन्यात हातात पडणारा खरा पगार, जो प्रत्येकदा चाळीस ते पन्नास टक्क्याने कमी असतो. खरं तर अनेक कंपन्या मुद्दामच असा गोंधळ उडवतात. ऑफर लेटरमध्ये सीटीसीचा मोठा आकडा लिहून तुम्हाला वाटतं की बस, आयुष्य सेट. पण प्रत्यक्षात तुम्हाला पहिल्या पगाराचा एस एम एस येतो तेव्हा समजतं की आपल्या सेटिंग मध्येच काहीतरी गडबड आहे. म्हणूनच तुमचं भविष्य ठरवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑफर लेटरवर सिग्नेचर करण्यापूर्वी फक्त सीटीसी किती एवढं विचारू नका. प्रश्न असा असायला पाहिजे की माझ्या हातात दर महिन्याला नेमका किती पगार येणार. कारण तुम्ही जेव, राहा, फिरा, वीज बिल भरा, नेटफ्लिक्स पहा, पण सगळं तुमच्या इन हँड सॅलरीवरच चालतं, सीटीसी वर नाही. आणि तुम्ही कधी विचार केला आहे की तुमच्या पगारातून नेमक्या कोणकोणत्या गोष्टी कपात होतात? Provident fund, income tax, professional tax, gratuity, insurance premium आणि यातलं बरंचसं कपात तुमच्या संमतीशिवाय होतं. म्हणजेच पगारावरती कट तर होतो, पण प- कटाचा परतावा नेमका केव्हा आणि कसा होईल हे सांगायला मात्र कोणीच नसतं. काही कपात ही दीर्घकालीन फायद्यासाठी असते, जसं की पीएफ आणि ग्रॅज्युएटी. पण काही गोष्टी म्हणजे निव्वळ आकड्यांचा खेळ. बोनस असेल, इन्सेंटिव्ह असेल किंवा व्हेरिएबल पे, हे सगळं तुम्हाला मिळेल की नाही यावर प्रश्नचिन्ह मिळतं आणि तरीही सीटीसी मध्ये मिळवतं. म्हणजे तुम्ही दहा लाखाचं पॅकेज खऱ्या अर्थाने फक्त सहा ते सात लाखांचं असतं. म्हणून जेव्हा तुम्ही नोकरीसाठी चर्चा करता तेव्हा माझा सीटीसी वाढवा असं न म्हणता माझी इन हँड सॅलरी किती वाढणार हे विचारा. कारण आयुष्याचा खर्च सीटीसी वर चालत नाही, तर तो चालतो घर खर्चावर आणि घर खर्च चालतो इन हँड पगारावर. आणि ही सगळी माहिती समजली की तुम्ही तुमचं भविष्य अधिक शहाणं आणि प्रोफेशनली सेफ बनवू शकता. कारण सॅलरी हा फक्त खर्च नाही, तर ती आहे तुमच्या आर्थिक नियोजनाची पहिली पायरी. तुम्ही जितकं अधिक पगाराचं बॅकअप समजून घ्याल तितकंच तुमचं आयुष्य अधिक विश्वासानं जगू शकाल. आणि हो, पुढच्या वेळी ऑफर स्वीकारताना जर एच आर सीटीसीचा आकडा सांगत असेल तर त्यांच्याकडे नजर रोखून एकच प्रश्न विचारा, तो म्हणजे इन हँड किती. कारण शेवटी महिन्याच्या जे काही मोबाईलवरती सॅलरी क्रेडिट म्हणून येतं तेच खरं असतं. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.